जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आपल्यासमोर सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष.
1 जून इसवी सन 1673 शिवकवी कविराज भूषण यांनी शिवभूषण लिहून पूर्ण केले. उत्तर प्रदेशातील त्रिंबकपूर या गावातून कविराज भूषण रायगडावर आले. वडिलांचे नाव रत्नाकर उर्फ रतिनाथ होते. त्याला चिंतामणी, मतिराम, नीलकंठ असे तीन भाऊ होते. भूषणाचे त्रिंबकपूर गाव बिरबलाच्या अकबरपूरजवळ यमुना तीरावर आहे. भूषण समकालीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात होता याची खात्री शिवभूषणमध्ये लिहिलेली आहे. शिवभूषण या काव्यातील शेवटचा उल्लेख खंडोजी फर्जंद यांना पन्हाळ्याच्या जिंकल्यावरचा आहे. भूषणाचे सदर शिवभूषणमध्ये सुरुवातीला स्वतःबद्दल माहिती दिली आहे. काव्यनायक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशाची माहिती दिली आहे. ज्या स्थळी ग्रंथरचना झाली त्या रायगडाची माहिती दिली आहे. 1 जून इसवी सन 1674 किल्ले रायगडावरील लागलेले राज्याभिषेकाचे वेध. या दिवसापासून किल्ले रायगडाला राज्याभिषेकाची चाहूल लागली होती. किल्ले रायगड पाहुण्या रावळ्यांचा भरून गेला होता. आजच्या दिवशी गृहयज्ञ, नक्षत्रहोम, दानधर्म व शेवटी ब्राह्मण भोजन हे कार्यक्रम पार पडले. 1 जून इसवी सन 1681 शहजादा अकबर कोकणात पाली येथे पोहोचला. बंडखोर शहजादा अकबरला जिवंत व मृत अवस्थेत पकडण्यासाठी औरंगजेब बादशहाने जारीचा प्रयत्न सुरू होताच. मेवाड, मारवाड सरहद्दीवरील सर्व सुभेदारांना याबाबतीत सक्त ताकीद देण्यात आली होती. पंजाबकडे जाण्याचा त्यांचा मार्गही मुघली सेना दालनाच्या हाणून पडला. अकबराच्या पाठलागावरून क्रूर लांडग्याप्रमाणे मुघल लढले होते. अशावेळी सुरक्षित ठाणे म्हणून दुर्गदास राठोडांना सांगण्यावरून शहजादा अकबराने दक्षिणेत छत्रपती संभाजी महाराजांच्या आश्रयास जाण्याचा निर्णय घेतला. जागोजागी असलेल्या मुघलांच्या सवेदले, गुप्तहेर पथक, चौक्या पहारे या साऱ्यांचा गुंगारा देत शहजादा अकबर दुर्गदास राठोड यांनी आपले सुमारे 500 सैनिकांसह दक्षिणेची वाट धरली. मोगलांची जास्त हालचाल होण्याआधीच बागलन सरहद ओलांडून बागलन, नाशिक, त्र्यंबकेश्वर मार्गे कोकणात उतरला व शहजादा अकबर पाली येथे आला. 1 जून इसवी सन 1756 व्हाईसरॉय काउंट the Alva Mardangad घेण्यासाठी सैन्यासह जातीने निघाला. किल्ले मर्दनगड मराठ्यांकडे गेले, तर तेथे मराठ्यांची शिबंदी येण्यात कर्मप्रतापच होता. तसे झाल्यास पोर्तुगीजांच्या डोक्यावर ही कायमची टांगती तलवार होती. किल्ले मर्दनगड साष्टी प्रताप हद्दीपासून जवळ असल्याने तेथून मराठे कोणत्याही वेळी साष्टी प्रतापावर स्वारी करू शकत होते. तसा प्रसंग उद्भवणे असंभवनीय नाही, हे लक्षात येऊन व्हाईसरॉय काउंट the Alva याने मर्दनगड किल्ला मराठ्यांच्या व्यापारापूर्वीच संधीचा राजाकडून घेण्याचे ठरवले. 1 जून इसवी सन 1756 व्हाईसरॉय काउंट दे अल्वा किल्ले मर्दनगड घेण्यासाठी सैन्यासह जातीने निघाला. परंतु पोर्तुगीजांचे आगमन होण्यापूर्वीच मराठ्यांनी मर्दनगड किल्ला ताब्यात घेतला होता. बहुधा पोर्तुगीजांच्या योजनेचाच सुगावा मराठ्यांनी लागलेला यांना मर्दनगड किल्ला व्यापाची घाई असावी. किल्ले मर्दनगड मराठ्यांच्या व्यापातील बातमी व्हाईसरॉय काउंट डी अल्वा याला वाटेतच कळाली. तो तसाच मागे परतला. 1 जून इसवी सन 1790 ब्रिटिश, निझाम, मराठे त्रिमित्र करार. टिपूने तंजावर या हिंदू राज्यावर केलेल्या आक्रमणामुळे मराठ्यांचा टिपूवर राग होता. या परिस्थितीचा फायदा घेऊन मराठ्यांनी टिपूविरुद्ध संघर्षात ओढून त्यांना टिपूकडून जिंकलेल्या प्रदेशात वाटा देण्याच्या हेतूने ब्रिटिश दूतांच्या 1 जून इसवी सन 1690 रोजी मराठ्यांनी एक स्वतंत्र करार केला. या कराराला 5 जुलै इसवी सन 1790 रोजी गव्हर्नर जनरल इन काउन्सिलने मान्यता दिली. ब्रिटिशांनी निजामशाहीने केलेल्या करारात मराठ्यांना सहभागी करून त्या कराराला त्रिमित्र कराराचे स्वरूप दिले.